मंगेश चव्हाण यांच्या उपस्थितीत वॉर्ड क्र. 17मध्ये भाजपची जोरदार जाहीर सभा. शहर विकासासाठी कमळाला एकतर्फी मतदान करण्याचे आवाहन. चाळीसगाव प्रतिनिधी, 9 नोव्हेंबर 2025. चाळीसगाव नगरपरिषद निवडणुकीचे वारे जोरात वाहत असताना शहराच्या वॉर्ड क्रमांक 17मध्ये भारतीय जनता पक्षाच्या भाजप वतीने आज 9 नोव्हेंबर 2025 भव्य जाहीर सभेचे आयोजन करण्यात आले होते. या सभेला स्थानिक आमदार मंगेश चव्हाण यांनी खास उपस्थिती लावत नागरिकांशी संवाद साधला. निवडणुकीच्या अंतिम टप्प्यात झालेल्या या सभेमुळे वॉर्ड क्र. 17मधील राजकीय वातावरण ढवळून निघाले आहे. आमदार मंगेश चव्हाण यांचा नागरिकांशी थेट संवाद. आमदार मंगेश चव्हाण यांनी सर्वप्रथम वॉर्डातील नागरिकांशी थेट संवाद साधला. यावेळी त्यांनी नागरिकांच्या समस्या आणि प्रभागातील अडीअडचणी अत्यंत बारकाईने जाणून घेतल्या. नागरिकांनी मांडलेल्या पाणी, रस्ते आणि स्वच्छतेच्या प्रश्नांवर तातडीने तोडगा काढण्याचे आश्वासन आमदार चव्हाण यांनी दिले. यावेळी बोलताना आमदार चव्हाण यांनी शहराच्या सर्वांगीण विकासासाठी भाजपची भूमिका स्पष्ट केली. शहरातील प्रत्येक वॉर्डात मूलभूत सुविधा पुरवणे, स्वच्छ व सुंदर चाळीसगाव निर्माण करणे आणि युवकांसाठी रोजगार निर्मिती करणे हेच भाजपचे ध्येय आहे, असे त्यांनी स्पष्ट केले. कमळ हाच आपला उमेदवार, आमदार चव्हाण यांचे आवाहन. उपस्थित जनसमुदायाला संबोधित करताना आमदार मंगेश चव्हाण यांनी मतदारांना अत्यंत प्रभावी आणि भावनिक आवाहन केले. ते म्हणाले, तुम्ही केवळ व्यक्तिगत उमेदवाराचा विचार करू नका. या निवडणुकीत शहराच्या सर्वांगीण विकासासाठी आणि चाळीसगावला विकासाच्या नव्या उंचीवर नेण्यासाठी भाजपचे कमळ हेच आपले उमेदवार आहे. त्यामुळे वॉर्ड क्रमांक 17 मधील सर्व नागरिकांनी नगरपरिषद निवडणुकीत भरघोस मतांचा आशीर्वाद देऊन भाजपला एकतर्फी विजयी करावे, असे जोरदार आवाहन आमदार चव्हाण यांनी केले. भाजपच्या पाठबळावर शहराचा विकास किती वेगाने होऊ शकतो हे त्यांनी उदाहरणांसह स्पष्ट केले. शेकडो तरुणांचा भाजपमध्ये लक्षणीय प्रवेश. या जाहीर सभेचे सर्वात महत्त्वाचे आकर्षण ठरले ते म्हणजे प्रभागातील शेकडो उत्साही तरुणांचा भारतीय जनता पक्षात झालेला लक्षणीय प्रवेश. आमदार मंगेश चव्हाण आणि इतर प्रमुख नेत्यांनी या सर्व तरुणांचे पक्षाच्या वतीने स्वागत केले. पक्षाला नवी ऊर्जा. तरुणांनी भाजपमध्ये प्रवेश केल्याने पक्षाला वॉर्ड क्रमांक 17मध्ये मोठी नवी ऊर्जा आणि बळ मिळाले आहे. प्रचारात सक्रियता. निवडणुकीच्या प्रचारात आता या तरुणाईचा सक्रिय सहभाग राहील, ज्यामुळे भाजपच्या उमेदवाराचा विजय निश्चित होईल, असा विश्वास पक्षाच्या नेत्यांनी व्यक्त केला. नगरपरिषद निवडणुकीच्या अंतिम टप्प्यात आमदार मंगेश चव्हाण यांची ही जाहीर सभा आणि शेकडो तरुणांचा पक्षप्रवेश यामुळे वॉर्ड क्रमांक 17मध्ये भाजपच्या बाजूने निकाल लागण्याची चिन्हे दिसत.